आता जे तुम्हाला समोर दिसतंय ते कौलारू घरची छप्पर बांधणं सुरू आहे. ते करेक्ट बाजूला हे माझं घर आहे की जे खाली पत्रा दिसतोय आणि वर कौलं दिसतंय, ते पण चौपाकी आहे. हे जसं आहे तसं आता माझ्या शेजारचं घर बनतंय. खरं तर तसंच होतं ते, परंतु ते खराब झालं होती वरची लाकडं, म्हणून तरी ती काढली सगळी, सगळी नवीन बसवणं चाललं आहे. खरं पूर्वीचं घर किती इकॉनॉमिकल असायचं हे यातून दिसतंय. फक्त ह्याला मुख्य भांडवल लागतं काम करणारा मनुष्य. तर हा माझा मित्र जो माझा शेजारी आहे तो स्वतः स्वतः घरावर चढून काम करतोय, हाताशी एक लेबर घेऊन बस. ही पूर्वीची पद्धत होती आणि लोकं राहत होते. पैशाला महत्त्व कमी होतं, परंतु कामं सगळी होत होती वस्तुविनिमयामधनं किंवा अशा प्रकारे एकमेकांना मदत करून सुद्धा. आता हे सुरू आहे असं करणं. याच्यानंतर रिपा लागतील, मग कौलं चढतील, त्यांच्याकडे जे ऑलरेडी आहेतच. आणि मग दरवर्षी फक्त कौलं झाडावी लागतात, की जशी माझ्या घराची कौलं मी झाडून घर साफ करून आता आम्ही राहतोय, तशा पद्धतीने हे घरसुद्धा आता तयार होईल. तर फक्त लेबर किंवा गडी किंवा स्वतः काम करणं हे शक्य असेल तर जुन्या पद्धतीची घरं ही अतिशय सुरेख पन्नास सत्तर शंभर वर्ष आरामात राहतात. आमचं घर शंभर वर्ष क्रॉस आहे. नमस्कार, सचिन प्रमोद शेठ, शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून.